shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 24 जुलै, वार budhwar आणि उद्या आलेली आहेत संकष्टी चतुर्थी. संकष्टी चतुर्थी ही गणपती बाप्पांना समर्पित असते. या दिवशी व्रत करून बाप्पांची विधिवत पूजा केली जाते. असं म्हटलं जातं की जो व्यक्ती या दिवशी व्रत करून बाप्पांची पूजा करतो त्या व्यक्तीला बाप्पांची विशेष कृपा ही प्राप्त होते. गणपती बाप्पांना एकदंत, गणराजा, विघ्नहर्ता अशा अनेक नावांनी ओळखले जाते. नावाप्रमाणेच विघ्नहर्ता हे भक्तांचे दुःख दूर करतात. संकष्टी चतुर्थीला विघ्नहर्तांची विधिवत पूजा आणि व्रत केल्याने सर्व प्रकारच्या दुःखांपासून मुक्ती मिळते. तसेच प्रत्येक इच्छा ही पूर्ण होते. जीवनात आनंद हा कायम राहतो. गणपती बाप्पाच्या कृपेने सर्व प्रकारच्या अडथळ्यांपासून मुक्ती मिळते आणि म्हणूनच या दिवशी अनेक जण व्रत करून बाप्पांची पूजा करत असतात. या दिवशी नेहमीपेक्षा गणपती तत्व हे पृथ्वीतलावरती खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असते आणि यामुळे या दिवशी अनेक प्रभावी उपाय जे आहेत तर ते केले जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे किंवा तुम्ही याला सेवा देखील म्हणू शकता. तर आपल्याला उद्या चतुर्थीच्या दिवशी सकाळीच घरामध्ये या झाडाचं एक पान आणायचं आहे. हे पान आणल्याने करोडपती होण्याची इच्छा ही तुमची 100% पूर्ण होईल. 7 पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होईल. कठीणातील कठीण इच्छा ही तुमची पूर्ण होईल. तुमच्या जीवनात सुख, शांती, समृद्धी प्राप्त होईल. जीवनातील सर्व अडचणी ह्या दूर होतील. असा हा उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय उद्या सकाळी आपल्याला करायचा आहे. सकाळी 12 वाजण्याच्या अगोदरच तुम्ही हा उपाय करायचा आहे. हा उपाय करण्याच्या अगोदर तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे. स्नान केल्यानंतरनं आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या बाप्पांच्या मूर्तीवरती तुम्हाला पंचामृतने किंवा शुद्ध पाण्याने अभिषेक करायचा आहे. यानंतरनं बाप्पांना प्रिय असणाऱ्या वस्तू अर्पण करायच्या आहेत. जसे की आपण प्रत्येक महिन्यामध्ये बाप्पांची पूजा करतो, अगदी त्याच पद्धतीने तुम्हाला बाप्पांची पूजा करायची आहे आणि यानंतरच तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. जेणेकरून आपण जो उपाय करणार आहे तर त्या उपायाचं आपल्याला बाप्पाच्या कृपेने फळ प्राप्त होईल. तर आपल्याला हा उपाय का करायचा आहे? जर तुमच्या मनामध्ये भरपूर दिवसापासून एखादी इच्छा असेल, आणि ती इच्छा तुम्ही पूर्ण करण्यासाठी तुमच्या आयुष्यामध्ये तडजोड, मेहनत, कष्ट आणि प्रयत्न करत असेल, परंतु कितीही प्रयत्न करूनही तुमची इच्छा ही पूर्ण होत नसेल, तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, नशिबाची साथ मिळत नसेल, तर तुम्ही हा एक उपाय नक्की करा. हा उपाय केल्याने तुमच्या मनातील कितीही जुनी आणि कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. मग तुमची ही इच्छा कुठलीही असू शकते. धनप्राप्तीबद्दल असेल, लक्ष्मी प्राप्तीबद्दल असेल, मुलांच्या प्रगतीबद्दल असेल, पतीच्या प्रगतीबद्दल असेल किंवा नोकरी प्राप्ती करण्याबद्दल असेल, शारीरिक मानसिक तुमची कुठलीही इच्छा पूर्ण करण्यासाठी तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करू शकता. तर पहा, आपल्या हिंदू धर्मामध्ये अशी काही झाडं आहेत की ज्यांना पूजनीय मानलं जातं, त्या झाडांची पूजा केली जाते आणि त्या झाडांमध्ये साक्षात देवी देवता वास करतात आणि म्हणून या झाडांची, या वृक्षांची पूजा केली जाते. आणि याच झाडांमध्ये एक झाड आहे ते म्हणजे जास्वंदाचं झाड. तर पहा, गणपती बाप्पांची पूजा ही जास्वंदाच्या फुलाशिवाय पूर्ण होत नाही. बाप्पांना जास्वंदाचं फूल हे अतिशय प्रिय आहे. अगदी त्याच प्रकारे बाप्पांना जास्वंदाची पानंसुद्धा खूप प्रिय आहेत. जर आपण चतुर्थीच्या दिवशी या जास्वंदाच्या पानासंबंधित काही प्रभावी उपाय केले तर त्या उपायांचं आपल्याला शीघ्र फळ प्राप्त होत असतं. आणि म्हणूनच उद्या सकाळी आपल्याला आपल्या घरामध्ये जास्वंदाच्या झाडाचं एक पान जे आहे तर ते घरी घेऊन यायचं आहे. जास्वंदाचं झाड हे सर्वांनाच माहीत आहे. तर आपल्याला हा उपाय करण्यासाठी लाल जास्वंदाच्या झाडाचं पान जे आहे तर ते घ्यायचं आहे. हे पान घेताना तुम्हाला चांगलं घ्यायचं आहे, अखंड घ्यायचं आहे. कुठेही फाटलेलं, चिरलेलं किंवा काळं पडलेलं पान जे आहे तर ते घ्यायचं नाही. एक अखंड चांगलं पान जे आहे तर ते आपल्याला घ्यायचं आहे आणि या पानासोबतच आपल्याला त्या झाडाची एक काडी देखील घ्यायची आहे. हे पान तुम्ही घेतल्यानंतरनं स्वच्छ आपल्याला धुवून काढायचं आहे. यानंतरनं थोडीशी हळद आणि कुंकू घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि त्या जास्वंदाच्या काडीने त्या पानावरती तुमची इच्छा लिहायची आहे. अगदी थोडक्यामध्ये तुम्हाला तुमची इच्छा लिहायची आहे. जसे की नोकरी प्राप्तीबद्दल असेल तर नोकरी मिळणे, धनप्राप्तीबद्दल असेल तर धनप्राप्ती, नोकरी प्राप्ती, शारीरिक मानसिक किंवा मुलांच्या प्रगतीबद्दल तुमची इच्छा असेल तर मुलांची प्रगती होण्याबाबत, पतीची प्रगती होण्याबाबत किंवा तुमच्या जीवनामध्ये काही अडचणी असेल, तुमची एखादी इच्छा असेल तर तशी तुम्हाला त्या पानावरती अगदी थोडक्यामध्ये लिहायची आहे. पानाचा जो गुळगुळीत आणि हिरवा भाग असतो तर त्या साईडला तुम्हाला ही इच्छा जी आहे तर ती लिहायची आहे. आणि यानंतर एक प्लेट घ्यायची आहे, प्लेटमध्ये मुठभर तांदूळ टाकायचे आहेत आणि त्या तांदळावरती हे पान जे आहे तर ते तुम्हाला ठेवायचं आहे. ठेवताना या पानाचा देठ जो आहे तर तो बाप्पांकडे येईल अशा पद्धतीने तुम्हाला हे पान जे आहे तर ते ठेवायचं आहे. यानंतर 21 दुर्वा घ्यायच्या आहेत.
3 दलाच्या किंवा 5 दलाच्या अशा 21 दुर्वा घ्यायच्या आहेत आणि 21 अखंड तांदूळ जे आहेत तर ते तुम्हाला घ्यायचे आहेत. हे तांदूळ घेताना तुम्हाला लाल पिवळे करून घ्यायचे आहेत, म्हणजे पांढरे तांदूळ घ्यायचे आहेत, त्याला हळदी कुंकू तुम्हाला लावून लाल पिवळे अक्षदा तुम्हाला बनवायचे आहेत. यानंतरनं या प्लेटमध्ये तांदळावरती हे पान तुम्हाला बाप्पांसमोर ठेवायचं आहे. दुर्वा बाप्पांना अर्पण करायचे आहेत. दुर्वा अर्पण करताना बाप्पांच्या पायाशी अर्पण करू नका. दुर्वा बाप्पांनी ग्रहण केल्या होत्या आणि दुर्वा या अमृता समान आहेत, म्हणून त्यांच्या मस्तकावरती किंवा तुम्हाला हातामध्ये ठेवायचे आहेत. आणि यानंतर 21 तांदूळ जे आहेत तर ते तुम्हाला हातात घ्यायचे आहेत आणि ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः असं तुम्हाला 21 वेळा या मंत्राचा जप करायचा आहे आणि हे 21 तांदूळ जे आहेत तर त्या पानावरती तुम्हाला अर्पण करायचे आहेत. आणि यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला गणपती बाप्पांकडे तुमची इच्छा जी आहे तर तुम्हाला व्यक्त करायची आहेत. जी तुमची काही मनोकामना पूर्ण करण्यासाठी तुम्ही हा उपाय करत आहेत तर ती इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे. यानंतर तुम्हाला सायंकाळी 4 नंतरनं काय करायचं आहे ते जास्वंदाचं पान, त्याचबरोबर 21 दुर्वा आपण अर्पण केलेल्या होत्या ते 21 दुर्वा त्या जास्वंदाच्या पानावरती ठेवायचे आहेत. 21 तांदूळ आपण अर्पण केलेले होते ते तांदूळ तुम्हाला एक धागा घ्यायचा आहे आणि त्या धाग्याने त्या पानामध्ये तुम्हाला या दुर्वा आणि हे तांदूळ जे आहेत तर ते बांधून घ्यायचे आहेत. आणि यानंतर तुमच्या घराजवळ असणाऱ्या गणपती बाप्पांच्या मंदिरात जायचं आहे. बाप्पांच्या मंदिरामध्ये गेल्यानंतर तुम्हाला बाप्पांच्या चरणी हे अर्पण करायचं आहे. दोन्ही हात जोडून तुम्हाला बाप्पांकडे तुमची मनोकामना पूर्ण होण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तर असा हा उपाय तुम्हाला उद्या करायचा आहे. नक्की तुम्ही हा उपाय करून पहा. हा उपाय केल्याने इच्छित मनोकामना पूर्ण होईल. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.